विदुर हे विद्यावान होते आणि त्यांच्या जीवनशैलीतील विदुरनीती ही संपूर्ण महाभारतात एक आगळंवेगळं वातावरण निर्माण करणारी असून एक आदर्श प्रणाली ठरली आहे. तरी समस्त जनसमूहाच्या वाचकांसाठी विदुरनीती ही जीवनात किती फायद्याची आहे याबद्दल सांगण्याचा हा प्रयत्न आहे. विदुरनीतीमध्ये एकूण सोळा लक्षणं सांगितली आहे. त्यामध्ये सर्वोत्तम प्रयत्न. जेव्हा एखादी हुशार व्यक्ती निर्णय घेते आणि एखाद्या गोष्टी करण्याचं पक्क करते तेव्हा तो गोष्ट साध्य करण्यासाठी ती सर्वतोपरी प्रयत्न करते आणि कोणत्या तरी प्रकारे मागे हटत नाही. कोणत्याही निर्णयाला जेव्हा हुशारीची आणि ज्ञानाची जोड असते तेव्हा कृती करण्याचं धाडस आपोआपच येतं. परिपूर्ण प्रयत्न. कोणतीही कृती करताना तिच्यामध्ये पूर्ण झोकून द्यायला हवं. आपल्याकडून पूर्णपणे प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे व नंतर जे परिणाम होतील ते आपण ईश्वरावर सोपायला हवेत. कशालाही गौण समजू नका. हुशार व्यक्ती प्रत्येक गोष्टीला महत्त्व देते. तसं पाहिलं तर ते आत्मसंतुष्ट असतात, पण वेळप्रसंगी ते कोणत्याही आव्हानाला समोरे जायला तयार असतात. चातुर्य. हुशार व्यक्ती चतुर असते आणि तिला कोणत्याही गोष्टीचं पटकन आकलन होतं. ईश्वराची सततची केलेली भक्ती, तप आणि ध्यान साधनेमुळे ते ही क्षमता प्राप्त करतात. लक्षपूर्वक ऐकणे. हुशार व्यक्ती सतत काही ना काही शिकत असते. ती सतत नवीन ज्ञान संपादन करण्याचा आणि आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सतत सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असते. यासाठी प्रत्येक समोरच्याचं बोलणं लक्षपूर्वक लक्षपूर्वक ऐकत असतात आणि त्याच्याकडून नवनवीन माहिती गोळा करत असतात. इच्छेच्या मागे न धावता गरजेनुसार गोष्टीच्या मागे जाणे. हुशार व्यक्तीचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतो. ते कधीही इंद्रिय तृप्तीच्या मागे धावत नाही. जेव्हा त्यांच्यासमोर इच्छा आणि महत्त्वाकांक्षा अशा दोन्ही गोष्टी असतात तेव्हा ते खोट्या इच्छाच्या मागे न धावता सारासार विचार करून त्यांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात. ते सतत परिस्थितीचा आढावा घेत असतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जे सर्वोत्तम करणे शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे. हुशार व्यक्ती स्वतःच्या कामामध्ये व ध्येयप्राप्तीमध्ये इतकी मग्न असते की तिला इतरांच्या जीवनामध्ये नाक खुपसायची काहीच गरज पडत नाही. ते त्यांच्या ते त्याचा विचारही करत नाहीत. त्यांना जेव्हा कोणी सल्ला विचारतं तेव्हा ते कोणत्याही आग्रही भूमिका न घेता योग्य सल्ला देऊन बाजूला होतात. असाध्य गोष्टीच्या मागे धावत नाहीत. अर्धी चर्चा केल्याप्रमाणे हुशार व्यक्ती ही विचारपूर्वक जगाकडे पाहत असते आणि तिचं ध्येय ठरवताना सारासार विचार करून ध्येय ठरवते. काय साध्य आहे आणि काय असाध्य आहे हे ओळखण्याची कला त्यांना अवगत असते. अर्थात जे साध्य आहे ते साध्य करण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करतात. जे गमावलं आहे त्याचं दुःख करीत नाही. हुशार व्यक्ती नेहमी भविष्याचा विचार करते. सिंहावलोकन करतानाही ते भूतकाळातील घटना फक्त अभ्यासापुरता उपयोग करतात आणि त्यामधील शिकवण हे भविष्यासाठी वापरत असतात. त्यांच्याकडून अनावधानाने झालेल्या चुकीविषयी त्यांना पश्चाताप असतो. पश्चाताप ही अशी एक भावना आहे ज्यामध्ये जेव्हा एखाद्याला त्याच्या चुकीविषयी खरोखरच जाणीव होते आणि तो त्या चुका सुधारायला तयार होतो आणि भविष्यात अशा चुका होणार नाहीत याची पूर्ण खात्री बाळगतो. पश्चातापामुळे त्याच्यामधील अशुद्धी निघून जाते आणि शुद्धीकरण होते. आपत्तीच्या वेळीही विचारामध्ये स्पष्टता असते. हुशार व्यक्तीला हे माहिती आहे की त्याचे परिश्रम हे यशप्राप्तीतील एक घटक आहे. कृष्णाने सांगितलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या आधारावर जीवन जगत असतात आणि त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे कृतीशी या पाच बाबीवर काम करतात. कृतीची जागा शरीर, कृती करणारा विविध प्रयत्न, इंद्रिय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमात्मा या सर्व बाबीचा समावेश असतो. हे स्पष्ट असल्यामुळे त्याच्या मनाची स्पष्टता असते. त्यामुळे जेव्हा आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते तेव्हा ते परिस्थितीचा आढावा घेतात आणि त्याचं पूर्ण लक्ष त्यांच्या नियंत्रणामध्ये असतं हे करण्यामध्ये देतात. हाती न्याल ते तडीस न्या. हुशार व्यक्ती कधीही आळसाला थारा देत नाही आणि त्याचं पूर्ण लक्ष हाती घेतलेलं काम पूर्ण करण्याकडे असतं. ते आधी सर्व अभ्यास करतात आणि सर्व बाबीसाठी आधीच तयार असतात. एकदा त्यांनी सुरुवात केली की ते कधीही थांबत नाही आणि मार्गामध्ये जे काही अडथळे येतील ते सर्व अडथळे पार करून पुढे जातात. वेळ वाया घालवणे. वेळ वाया न घालवणे. हुशार व्यक्तीला हे माहीत असतं की वेळ अमूल्य आहे व तो पुन्हा मिळवता येत नाही. त्याचा परिणाम असा होतो की ते वेळेचा पुरेपूर वापर करतात आणि योग्य मार्गाने प्रवास करतात. एखादी गोष्ट शिकणे असो, काहीतरी निर्माण करायचं असो, एखादं सकारात्मक कार्य असो किंवा आपल्या भोवतालच्या लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा असो, ते वेळेचा पुरेपूर उपयोग करत असतात.
प्रामाणिकपणा. अखंडता हा हुशार व्यक्तीमधील महत्त्वपूर्ण गुण आहे. ते जे बोलतात तेच करतात, तसंच ते जे करतात तेच सांगतात. त्यांना जर काही त्रुटी जाणवली तर ते त्याचा स्वीकार करतात व त्यावर काम करून सुधारणा करतात. चांगल्यांचा उपहास न करणे. हुशार व्यक्तीमध्ये न्यूनगंड नसतो. तो खुल्या मनाने ते खुल्या मनाचे असतात आणि ते दुसऱ्यामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टींना सहजतेने स्वीकारतात आणि त्यामधून शिकतातही. यश आणि अपयशासाठी सज्ज. हुशार व्यक्तीला हे माहिती असतं की भौतिक जीवन हे तुलनात्मक असतं. जीवनामध्ये येणारे यश अपयश हे सुखदुःखासारखे चक्रामध्ये येत असतात. हे वर्षभर बदलणाऱ्या ऋतूप्रमाणे बदलत असतात. हुशार व्यक्तीला हे माहीत असतं की त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आहे ते ईश्वराच्या कृपेमुळे घडत आहे. त्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये सुख दुःख जे काही येईल त्या दोन्हीसाठी ते पूर्णपणे सज्ज असतात. ते कधीही अतिउत्साही किंवा अतिनिराश होत नाही. लोकांचा स्वभाव, त्यांच्या कृती आणि त्यांच्या कृतीमागील नातं याविषयी ते जागरूक असतात. हुशार व्यक्ती ही चांगली निरीक्षक असते. ते लोकांकडे आणि घटनांकडे बारकाईने पाहतात. यामुळे त्यांना लोकांचा स्वभाव, त्यांची कार्यशैली आणि त्या कृतीमागील त्यांची भावना समजते. ते सहजतेने त्याचा अर्थ लावू शकतात. त्यांचा कामाकडे आणि जीवनाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्यामध्ये जगाकडे पाहण्याची आवश्यक असणारी जागरूकता निर्माण होते. नक्कीच विदुर नीतीतील ही महत्त्वपूर्ण बाबी आपल्या जीवनाकरिता महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. सदर विदुर नीती ही the art of focus या पुस्तकातील सारांशातून घेतली आहे. JANSAMUH NEWS.